नमस्कार. शिवाजी महाराजांची जयंती विविध कार्यक्रमांनी जल्लोषात साजरी. मुरुम, तालुका उमरगा. देशाला महापुरुषांच्या इतिहासाचा वसा आणि वारसा आहे. तो वारसा सर्वांनी जतन करून ठेवणे महत्त्वाचे आहे. तरुणांनी महापुरुषांची जयंती साजरी करून त्यांचे चरित्र वाचून विचार आत्मसात करावेत, असे प्रतिपादन भूगोल विभागाचे प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम बारावकर यांनी केले. मुरुम येथील माधवराव पाटील कॉलेज ऑफ फार्मसी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाप्रसंगी बुधवारी तारीख एकोणीस रोजी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फार्मसी कॉलेजच्या समन्वयक प्राध्यापक डॉक्टर रवींद्र आळंगे होते. यावेळी प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम बारवकर, प्राध्यापक डॉक्टर सुजित मटका, प्राध्यापक अजिंक्य राठोड, महादेव पाटील, सुभाष पालापुरे, आनंद वाघमोडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास डॉक्टर बारावकर यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. सूरज साठे यांनी शिवाजी महाराजांबद्दल घोषणाबाजी करून वातावरण निर्मिती केली. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी फेटा, अंगरखा, धोतर, कमरपट्टा तर मुलींनी नऊवारी साडी, पारंपरिक दागिने असा मराठमोळ्या पोशाखात शिवाजी महाराजांच्या कार्याचा गौरव करणारे गीत गाऊन हातात भगवे ध्वज घेऊन लेझिमच्या साह्याने नृत्य सादर करून श्रोत्यांची मने जिंकली. अध्यक्षीय समारोपात डॉक्टर आळंगे म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराज हे भान ठेवून योजना आखत व बेभान होऊन त्याची अंमलबजावणी करीत असत. त्यामुळे ते अनेक लढाया जिंकू शकले. राजमाता जिजाऊ साहेब व छत्रपती शिवाजी महाराज यांनी अंधश्रद्धा, भूतप्रेत, भानामती हे थोतांड असल्याचे मानत होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक सुदीप ढंगे, पायल आगरकर, वैष्णवी पाटील, राजनंदिनी लिमये, प्रियंका काजळे, सदफ अलमास मुजावर, अनिल मोरे, लखन पवार, मल्लू स्वामी, अमोल कटके, किशोर कारभारी आदींनी पुढाकार घेतला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक राहुल इंजे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक विनंती बसवंत बाकडे तर प्रा आभार प्राध्यापक विवेकानंद चौधरी यांनी केले. यावेळी बहुसंख्येने विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
भूपती गणपती गज अश्वपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टविधान जागृत अष्टप्रधान दैष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र परंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 जय भवानी, जय भवानी.
महादेव, महादेव, जय शिवाजी, जय शिवाजी.
आता फोटो काढायचा.